नवापूर नगर परिषद निवडणूक 2025, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शक्ती प्रदर्शन, जयवंत जाधव नगराध्यक्षपदासाठी नामांकन. नवापूर नगर परिषद निवडणुकीत आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने भव्य आणि दमदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष पदासाठी जयवंत जाधव यांचा तसेच 23 नगरसेवकांचा नामनिर्देशित अर्ज मोठ्या उत्साहात दाखल केला. या रॅलीदरम्यान राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. रॅली लाईट बाजार परिसरातून ढोल ताशांच्या कडकडाटात, जयघोषात आणि जय राष्ट्रवादी च्या घोषणा देत कार्यकर्त्यांची उत्साही मिरवणूक नगरपरिषद कार्यालयाच्या दिशेने रवाना झाली. मार्गात नागरिकांनीही उमेदवारांचे स्वागत करत उत्साहात सहभाग नोंदवला. या नामांकन सोहळ्यासाठी जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते भरत गावित, माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे, राष्ट्रवादी नेत्या प्रतिभा शिंदे यांची विशेष उपस्थिती होती. त्यांच्या उपस्थितीमुळे पक्षाच्या एकजुटीचा आणि आगामी निवडणुकीत जोरदार तयारीचा संदेश स्पष्ट दिसून आला. नगरपालिका कार्यालयाजवळ रॅलीचा समारोप करण्यात आला. कार्यकर्त्यांच्या अपार गर्दीमुळे संपूर्ण परिसरात उत्सवी माहोल निर्माण झाला होता. घोषणा, बॅनर, पक्षाचे झेंडे यामुळे वातावरण भारावले होते. नवापूर नगर परिषदेतील ही भव्य नामांकन रॅली आगामी निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसची मजबूत तयारी दर्शवते. आता सर्वांचे लक्ष निवडणुकीतील पुढील हालचालींकडे लागले आहे. नवापूर नगरपरिषद निवडणूक यावेळी अत्यंत चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट दिसत आहे. पाहत रहा Lokseva News 24 Tas.